नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनेलच्या वतीने आज मी आपल्याला Veg Fried Noodles ही रेसिपी दाखवणार आहे. तर ह्या रेसिपीसाठी ज्या भाज्या लागणार आहेत त्या भाज्या मी इथे स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. गाजर, कोबी, कांद्याची पात, सिमला मिरची, फरसबी ह्या भाज्या मी चिरून घेणार आहे. लसूण आणि इतर सर्व भाज्याही बारीक चिरून घेतलेल्या आहेत. Red chilli sauce, soya sauce, vinegar, मीठ आणि केचप. आता आपण Veg Fried Noodles बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गरम पाण्यामध्ये मी नूडल्स शिजण्यासाठी ठेवलेले आहेत. नूडल्स व्यवस्थितरित्या शिजलेले आहेत. तर मी आता ह्यातलं पाणी चाळणीमध्ये गाळून घेते. आता ह्या नूडल्समध्ये मी थंड पाणी ओतत आहे की जेणेकरून त्यातली उष्णता आहे ती निघून जावी आणि त्या जास्त शिजू नयेत. ह्या नूडल्स मोकळ्यावर सुटसुटीत होण्यासाठी त्याच्यामध्ये मी तेल घालत आहे. आता आपण Veg Fried Noodles बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेली लसूण, कांदा आणि कांद्याची पात घालून व्यवस्थितरित्या परतून घेते. कांदा आणि लसूण व्यवस्थित भाजल्यानंतर गाजर, सिमला मिरची, फरसबी घालून ह्या सर्व भाज्या मोठ्या आचेवर 3 ते 4 मिनिटं परतून घेत आहे. भाज्या 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून झाल्यानंतर 2 चमचे व्हिनेगर, 2 चमचे सोया सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, आणि 1 चमचा केचप घालून व्यवस्थितरित्या ह्या सॉसमध्ये भाज्या परतून घेते. सर्व भाज्या सॉसमध्ये व्यवस्थितरित्या परतून घेतल्यानंतर त्यामध्ये नूडल्स आहेत त्या घालून या भाज्यांबरोबर नूडल्स व्यवस्थितरित्या परतून घेते. Veg Fried Noodles ही रेसिपी तयार झालेली आहे. आपणही करून पाहावीत आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं आणि कमेंट्स कराव्यात. जर कोणी माझ्या ह्या चॅनेलला नवीन असतील त्यांनी माझे हे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.